Rahaupdatenews.
Chalisgaon शहरात विना परवाना डीजे ऑडिओ वाजवणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईचा इशारा. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात विना परवाना डीजे ऑडिओ वाजवण्याच्या तक्रारी सातत्याने प्राप्त होत आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या ध्वनी मर्यादेचे उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास आले आहे. त्या अनुषंगाने डीजे ऑडिओ चालक मालक व मंगल कार्यालय लॉन्स चालक यांची बैठक घेऊन त्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 168 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियमाच्या कलम 38 व 70, 136 नुसार विना परवाना डीजे ऑडिओ वाजवणे हा गुन्हा असून अशा प्रकारांवर कडक कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. डीजे ऑडिओ चालक व मंगल कार्यालय लॉन्स चालक यांना पुढील सूचना देण्यात आल्या आहेत. कोणत्याही हळद, लग्न, वाढदिवस, मिरवणूक किंवा इतर सार्वजनिक कार्यक्रमासाठी डीजे ऑडिओ किंवा कोणतेही वाद्य वाजवण्यापूर्वी आवश्यक परवानगी घेणे बंधनकारक आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने निश्चित केलेल्या 55 डेसिबल dB LEQ पेक्षा अधिक आवाज करण्यास मनाई आहे. मंगल कार्यालय लॉन्स चालकांनी आपल्या जागेत विना परवाना डीजे ऑडिओ वाजवल्यास परवानगी देऊ नये. विना परवाना डीजे ऑडिओ वाजवल्यास संबंधित चालक, मालक तसेच जागा उपलब्ध करून देणाऱ्या मंगल कार्यालय लॉन्स चालकांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की शहरात विना परवाना व नियमबाह्य डीजे ऑडिओ वाजवत असल्यास त्वरित डायल 112 किंवा चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला कळवावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांनी केले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.